नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT 20 News. स्वराज्याचे संस्थापक जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त शहरामध्ये अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. विविध पक्ष, संघटना आणि शिवप्रेमी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करण्यासाठी सकाळपासूनच क्रांती चौकात गर्दी केली होती. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. पाहुयात आजच्या शिवजयंतीची ही एक झलक.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे बाबे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे बाबे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी.
गणपते, भूपते, प्रजापते, सुवर्णरत्न श्रीपते, अष्टावधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
पानी पीना है तो मटकी से पियो, खाली गलास में क्या रखा है? पानी पीना है तो मटकी से पियो, खाली गलास में क्या रखा है? अरे प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, इन लड़कियों में क्या रखा है?
Karan, Karan,
And Vikas.
Saurabh.
And Sarvesh.
बिजली समान चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली, राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
रोमा रोमात जडला आमच्या मर्द मराठी आमचा बाणा, रडू रक्ताच पाणी करू हिसका दाऊ रवी सैताना.
मुजरा फक्त शिवरायांना.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
Nagesh,
स्वराज्य स्थापनेचा टिळा मस्तकी लावला, सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला. मावळ छाव्यानं गहिनी काव्यानं किमिया न्यारी केली, मावळ छाव्यानं गहिनी काव्यानं किमिया न्यारी केली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. तुझी समान चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली, राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
रोमारोमात दडला आमच्या मर्द मराठी आमचा बाणा, लढू रक्ताच पाणी करू हिसका लावू रवी सैताना.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ACT 20 न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.